नमस्कार मैत्रिणींनो, इथे मी पालकगड्डे आणलेले आहे, स्वच्छ धुवून कापून घेतलेले आहे. आपल्याला पालक भजी बनवायचे आहेत, तर थोडी लांब लांबच कापलेले आहे, म्हणजे जास्त बारीक नाही. आता इथं मी चण्याचं पीठ आणि मीठ मिरची लसूणचा ठेचा घेतलेला आहे आपल्याला भजी बनवण्यासाठी. चला तर आता आपण पालक टाकून मिक्स करून घेऊया. चला तर मिक्स करून झालेलं आहे आपलं. थोडंसं हिंग टाकून देते. हिंग टाकल्याच्या नंतर भजी खूप छान लागतात. आणि इथं गॅसवर मी तेल तापवण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल पण छानसं तापत आलेलं आहे. चला तर आता आपण भजी काढून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला भजी काढून घ्यायची आहेत. पाऊस पडतोय आणि भजी आणि चहा खूपच छान वाटतंय. एकदम झटपट होणारे भजी आहेत हे पालक भजी. आपल्याला नाश्ता करायचा आहे पालक भजीचा आणि चहाचा. मग अशा प्रकारे मी भजी काढून घेत आहे. एकदम कुरकुरीत झालेले आहेत, कारण पाणी जास्त आणि पीठ कमी असं केलेलं आहे, त्यामुळे भजी एकदम कुरकुरीत होतात. ते असे काढून घेतलेले आहे. अजून एकदा आपल्याला काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपली पालक भजी तयार झालेली आहेत, कुरकुरीत आणि एकदम मस्त. चला तर आता आपण चहा आणि भजी खाणार आहोत. तुम्हाला जर माझी भजी आवडली असेल, चहा आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघत राहा.